नमस्कार. पंकजची खूपच बिकट अवस्था झालेली असते. सगळ्यांनी त्याला जणू वाळीतच टाकलेलं असतं. कोणीच त्याच्याशी बोलत नसतं. त्याच वेळेला पंकज निरूपाजवळ जातो आणि निरूपाला बोलतो, मम्मा मम्मा तू तरी निदान असं वागू नकोस. मम्मा तू तरी माझा विचार कर ना. तेव्हा लगेच निरूपा बोलते, गप्प बस. अरे तुझा विचार करायला काय वेळ लागलाय का? पंकज हे बघ, तुझ्यामुळे मला घरच्यांशी वाईट पत्करायचं नाही. हे बघ पंकज, तुझ्या प्रत्येक चुका मी पोटात घालत आले का तर माझं तुझ्यावरती जास्त प्रेम म्हणून. पण आता मात्र नाही हा. आता मात्र एक गोष्ट लक्षात ठेव, तू जोपर्यंत नोकरी शोधत नाहीस आणि तो जोपर्यंत तू नोकरी करत नाहीस तोपर्यंत हे घरातले तुझ्याशी बोलणार नाहीत. तेव्हा पंकज बोलतो, मम्मा हे सर्व तुला पटतंय? मम्मा अगं तू जरा माझा विचार कर. तेव्हा लगेच मोठ्याने निरूपा बोलते, विचार विचार तर मला आता कोणाचाच करायचा नाही, कारण सगळं काही संपल्यातच जमा आहे बबड्या. खरं तर मीच तुला लाडावून ठेवलं हे मला कळून चुकलंय. तेव्हा मात्र खूपच राग पंकजला आलेला असतो आणि पंकज बोलतो, मम्मा मला तुझ्याकडून अपेक्षा होती, पण तू काय केलंस? तू तर माझा विश्वासघात केलास आणि या सर्व गोष्टींसाठी मी तुला माफ करणार नाहीये. मला तर आता तुझ्याशी बोलायचीच इच्छा राहिली नाही. तेव्हा मात्र पंकजला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला सत्या आणि मीरा निरूपाच्या जवळ येतात आणि निरूपाला बोलतात, वाह काय नाटकं करता हो बाईसाहेब तुम्ही. तेव्हा सत्या बोलतो, अगं या निरूपाचं हे रोजचंच आहे, ती तर नाटक करतच असते, फक्त तिच्या नाटकावरती आपल्याला लक्ष ठेवायचं असतं, कारण ती कोणत्या वेळेला कसला विचार करेल ना ते आपण सांगू शकत नाही. तेव्हा मात्र पंकजला खूपच राग आलेला असतो. पंकज मोठ्याने बोलतो, ए मीरा उगाच नाटकं करू नकोस, मला काही समजत नाही का मीरा? अगं तुझी सर्व नाटकं मला समजतात, कळतात, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची मीरा, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला जिंकू देणार नाही. तू आज मला माझ्या घरच्यांच्या नजरेतून खाली पडलायस. नाही ना एक दिवस तुला तुझी लायकी दाखवली तर नावाचा पंकज नाही मी. तेव्हा मात्र मीरा बोलते, पंकज उगाच शहाणपणा करू नकोस आणि कशाला असं वागतोयस? अरे जरा विचार कर पंकज, असं वागून तुला काय मिळतंय ते? तेव्हा लगेच पंकज बोलतो, मला कसलाच विचार करायचा नाही, पण मीरा आणि सत्या तुम्हाला मी सोडणार नाही. तेव्हा सत्या बोलतोय, मी काय तुला घाबरत नाहीये, तुला जे करायचंय ना ते कर, मला काही फरक पडत नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, तू जरा माझ्यापासून लांब राहिलास ना तर बरं होईल. मला तुझं थोबाड सुद्धा पाहायचं नाहीये, प्लीज तुझं तोंड घे आणि इथून निघून जा.
तेव्हा मात्र खूपच राग पंकजला आलेला असतो. पंकज मोठ्याने बोलतो, आता तुम्ही माझ्याशी जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीही माफ करणार नाही. तेव्हा मात्र लगेच मीरा बोलते, तुझ्या माफीची आम्हाला गरजच नाहीये पंकज. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा तू माझं काहीच वाकडं करू शकत नाहीस आणि ही गोष्ट जर का तू तुझ्या मनाशी ठामपणे बांधून ठेवलीस ना तर बरं होईल, नाहीतर एक दिवस तू चांगलीच तोंडावर आपडशील आणि त्यावेळेला मात्र तुला सावरायला कोणीही नसेल. तेव्हा लगेच पंकज बोलतो, ए चल निघ इथून, आता मला तुझ्याशी बोलायचं नाहीये, निघ म्हटलं ना. आणि तो मीराच्या हाताला हात लावताच सत्यजित खूपच चिडतो आणि त्याची तळपायाच्या मस्तकात जाते आणि सत्यजित मोठ्याने बोलतो, पंकज सोड तिला. पण तरी सुद्धा पंकज काहीच बोलत नाही. तो तिला त्याच्या बेडरूममधून फरफटत बाहेर काढत असतो. तेव्हा मात्र मीरा मोठ्याने बोलते, पंकज थांब, काय चाललंय तुझं? पंकज तू असं नाही वागू शकत. एक गोष्ट लक्षात ठेवायची पंकज, एक नंबरचा खोटारडा आहेस तू, खोटारडा. तेव्हा लगेच पंकज खूपच चिडलेला असतो. पंकजला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला पंकज मोठ्याने बोलतो, चल निघ. तेव्हा मात्र सत्या पंकजच्या एक थोबाडीत मारतो. चांगला चेहरा पंकजचा लाल बुंद झालेला असतो. पंकज चांगलाच तोंडावर आपटलेला असतो. त्यावेळेला निरूपा बोलते, अरे बस करा, तो भोगतोय ना त्याच्या कर्माची शिक्षा, तर तुम्ही कशाला विषय
तेव्हा लगेच पंकज
निरूपाला बोलतो, मम्मा सांग ना. त्यावेळेला निरूपा पंकजला बोलते, तू गप्प बस, तू तर आज मला चांगलंच तोंडावर पाडलंयस. अरे किती वेळा सांगायचं तुला, नीट विचार करत जा, विचार करत जा, पण नाही, तुला मात्र जसं वागायचंय तसंच वागायचंय ना, वाग, मला काही फरक पडत नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, आता माझ्याशी सुद्धा तू बोलायला यायचं नाही आणि जर का तू तसा प्रयत्न जरी केलास ना तर बघ तुला सोडणार.
तेव्हा
पंकजचा चेहरा पडलेला असतो. पंकज खूपच चिडलेला असतो. पंकज मोठ्याने बोलतो, पुरे मम्मा, तू सुद्धा माझा अपमान करतेस. तेव्हा निरूपा बोलते, अपमान समजतो तुला? मी तुझा अपमान करत नाहीये. खरं तर मी तुला सांगते की तू सुधार, स्वतःला जर का सुधारलंस तर बरं होईल, पण तुला मात्र असं करायचंच नाहीये. असं का वागतोयस तू? अरे जरा तरी विचार कर ना, तुझ्या अशा वागण्याचा किती त्रास होतोय ते. तेव्हा मात्र लगेच पंकज मोठ्याने बोलतो, माझ्या वागण्याचा जर का तुम्हाला कोणालाही त्रास होत असेल ना तर तुम्ही आत्ताच सांगा मला, उगाच मला तुमच्यावरती ओझं बनून राहायचं नाही. तेव्हा लगेच सत्या बोलतो, मग काय करतोस, हे घर सोडून जातोस, जा, कारण मला तुझं थोबाडच पाहायचं नाहीये. तेव्हा मात्र मीरा बोलते, अहो शांत बसा, एखादा जर का असं बोलत असेल तर त्याच्याशी असं उद्धटपणे बोलायची गरजच नाहीये. तेव्हा मात्र पंकजला खूपच राग आलेला असतो. पंकज खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला देविका मोठ्याने ओरडते, याला काय शिक्षा करायची आहे ती करा, मला काही एक फरक पडत नाही, हा माणूस मला माझ्या समोर सुद्धा नको आहे. तेव्हा सत्या हसायला लागतो आणि सत्या म्हणतो, बघितलंस का पंकज, तुझी काय अवस्था झाली ती. पंकज, तुझ्या अशा वागण्यापायी तू स्वतःच स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त केलंयस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र पंकजची खूपच चिडचिड झालेली असते. पंकज मोठ्याने बोलत असतो, तुम्हाला सगळ्यांना वाटतंय तसं काही नाहीये, प्लीज तुम्ही सगळेजण जरा माझा विचार करा ना. तेव्हा लगेच देविका म्हणते, तुझा विचार म्हणजे आम्ही काय करायचं पंकज, तुझ्या होला हो करायचं आणि तू म्हणशील ते सत्य मानायचं. पंकज, काही झालं तरी सुद्धा मला आता या विषयावर वाद घालायचा नाही आहे म्हणजे नाही आहे, प्लीज हा विषय थांबवा. तेव्हा लगेच देविका म्हणते, पुरे, हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल आणि मला आता हा विषय बोलण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. आणि देविका तिथून निघून गेलेली असते. त्यावेळेला पंकजला मीरा बोलते, बघितलंस तिला किती दुखावलंयस ते, हे सर्व तुझ्यामुळे झालंय पंकज, फक्त आणि फक्त तुझ्यामुळे, तू जबाबदार आहेस या सर्व गोष्टींना. तेव्हा लगेच पंकज बोलतो, पुरे, मी जबाबदार आहे, मी जबाबदार आहे, सारखं नाचवता, पण मी असं काय केलंय, जरा तरी विचार करा ना. तुम्ही सगळेजण माझा विचार का करत नाही आहात? तुम्ही जर का सगळेजण माझा विचार केलात तर बरं होईल. तेव्हा मात्र सत्या खूपच चिडलेला असतो. सत्या म्हणतो, तुझा विचार करायचं म्हणजे तुला पाठीशी घालायचं जमणार नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी पंकज बोलतो, प्लीज प्लीज सत्या दादा प्लीज. तेव्हा निरूपा बोलते, ए पंकज, अरे हे असं हात जोडणं, भीक मागणं सोडून दे. किती दिवस अशी भीक मागणार आहेस, त्यापेक्षा चार पैसे कमाव. जर का चार पैसे कमावलेस तर बरं होईल आणि मला या विषयावर वाद नको आहे. पंकज प्लीज प्लीज शांत बसशील का? तेव्हा लगेच पंकज बोलतो, शांत कसा बसू मी मम्मा, अगं मला कळतच नाहीये. तेव्हा लगेच देविका बोलते, या गोष्टीचा विचार तू आधी करायचा होतास, आता करून काय उपयोग, आणि आता सगळं काही संपलंच, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही आहे, प्लीज हे सर्व थांबवा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर घरच्यांनी पंकजला वाईट टाकून योग्य केलंय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.